रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने परभणी प्रकरणाचा निषेध निदर्शने करत दोषींवर कारवाईची मागणी कोरेगाव प्रशासनाला निवेदन सादर परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसरातील घटनेची संविधानाच्या प्रतीची विटंबना झाल्यानंतर अनुयायी आणि चळवळीतील कार्यकर्त्यांनी त्यांचा संताप व्यक्त केला आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने शुक्रवारी दुपारी एक वाजता कोरेगावच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर निदर्शने करण्यात आली पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संघटक सुरेश येवले जिल्हा उपाध्यक्ष हेमंत तोरके तालुकाध्यक्ष दादासाहेब माने जिल्हा प्रमुख संघटक सतीश झेले युवक तालुकाध्यक्ष रोहित सोनावले कोरेगाव तालुका प्रमुख संघटक सचिन गायकवाड वसंत वाघमारे नारायण शेडगे सुदाम शेडगे शशिकांत शेड अरुण माने संदीप आवाडे रमाकांत कांबळे प्रकाश कांबळे यांच्यासह पदाधिकारी यावेळी व कार्यकर्त्यांनी मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली त्यानंतर प्रांताधिकारी अभिजित नाईक आणि तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना निवेदन सादर करण्यात आले संविधानाचा अवमान आम्ही खपवून घेणार नाही संविधानाचा अवमान करणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुरेश येवले यांनी केली महाराष्ट्रातील कोणी शांतता भंग करण्याचा प्रयत्न करत आहे का याचाही तपास करायला हवा असेही त्यांनी म्हटले आहे या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी आरोपींची टेस्ट करत घटनेच्या मागे सूत्रधार कोण आहे याचा शोध घेण्यात यावा अशी मागणी सुरेश येवले व दादासाहेब माने यांनी केली आहे आमची भूमिका आहे राज्य शासनापर्यंत ती पोहोचवा अशी मागणी त्यांनी केली या प्रकरणी आरोपी विरोधात कडक कारवाई करण्यात यावी तसे नाही झाले तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आम्बेडकर भारतीय संविधान विजय डॉक्टर बाबासाहेब आम्बेडकर विजय संविधान डॉक्टर बाबासाहेब आम्बेडकर संविधान

त्या अकुपजनकांना आमचं जे भावना दुखवलेल्या आहेत किंवा आमचंच म्हणून म्हणतात भारतीय जे नागरिक आहेत त्या सर्वांची भावना दुखवलेल्या आहेत त्या भावना दुखवलेल्या प्रसंगातून आता आम्ही उघड राहतोय पण इथून पुढे समाजासाठी असल्या घटना घडू नये आणि समाजाला सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी किंवा आपल्या शासनानं आपल्या प्रशासनानं योग्य ती कारवाई करून असल्या प्रवृत्तीला आळा घालावा एवढीच आमची इच्छा आहे आणि या पाठीमागे जे काही संघटना असतील किंवा एखादी व्यक्ती असतील त्याचा तपास लागून त्यांना कठोर कठोर शिक्षा कशी मिळेल याची व्यवस्था शासनाने म्हणून करावी आमच्या भावना तुम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचवाल अशी आमची अपेक्षा आहे शासनाला काय करतात साहेब शेतकरी शुद्ध महाविषय तरी पण ह्याचा विषयच येत नाही ती जबाबदारी नक्की कोणाची ती निश्चित करून त्यांना ते जबाबदारी आहे तर आपण तर एक स्पेसिफिक तिला हजार रुपये पंचायतीला जबाबदारी तर काम करण्यात येत निधीची जबाबदारी जी आहे शासन करायचं तेवढंच करतं आमचं बाब कारण की वारंवार असं होणं बरं समाजात होणं सरकारी सगळ्या मालमत्तेचं नुकसान होणं हे कुणालाही परवडणार नाही त्या खर्चात जरी इथं सुरक्षा व्यवस्था पुरवली तर ह्या प्रयत्न करणार नाही बरोबर की फक्त बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे की एक दिवस दोन पोलीस येऊन थांबता

आमच्या एखादा वस्तू काम करत असेल पण त्याला मानदनावर ठेवला तरी ती चालू शकते शकतो बोला येथील घटलेली घटना अत्यंत दुःखद असू त्यामुळे तमाम आंबेडकर जयंतीच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि त्या संदर्भात माननीय जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड आणि राज्याचे संघटक म्हणून सुरेश मिस्त्री यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण रिपबिंग पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे सर्व कार्यकर्ते सोबत शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि इतर इतरही ज्या राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय संघटना आहेत त्यांच्या सर्वांना सोबत घेऊन आज तहसीलदार आणि प्रांत साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो खरं तर परभणीसारखी घटना घडूनही समाज आमचा शांत राहिला कारण आम्हाला बौद्धांनी शांततेचा संदेश दिलेला आहे आणि आम्हाला भारत देश हा शांततेच्या मार्गानेचा आहे म्हणून आमचा समाज शांत आहे पण ह्याचा अर्थ असा कुठल्याही समाजाने किंवा कुठल्या विरोधी संघटनेने घेऊ नये की हा समाज आता शांत राहिलेला आहे खरंतर त्या असल्या घटना समाजामध्ये घडू नयेत यासाठी प्रशासन काय उपयोग करू शकतो हे बघितलं पाहिजे आणि यासाठीच आता आम्ही प्रांतांना भेटून सांगितलं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांना तुम्ही आमचा संदेश किंवा आमचा निरोप पोचवा आमचे पत्र पोचवा की जेणेकरून समाजातली जी तीव्रता आहे ती त्याच्या लक्षात येईल आणि इथून पुढे असा घटना घडणार नाहीत त्याची सर्व जबाबदारी आता प्रशासनाने घ्यावी एवढीच इच्छा करतो व्यक्त करतो आणि इथून पुढे असल्या घटना जर घडल्या तर आमचा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही कारण आम्हाला लढायचं कसं आणि शिकायचं कसं हे दोन्ही आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे आम्हाला पेनही येतो आणि मला चालवा येते हे दोन्ही शस्त्र आम्हाला कसे चालवायचे सर्व आम्हाला सर्व आहे एखादा घटना घडली की त्या आरोपीला हे प्रथम तो मनोरुग्ण आहे तो मातेपूर्व आहे असं त्याला शिक्का मारतात आणि त्याला वाचवायचा प्रयत्न करतात असं न करता प्रशासनानं खरोखर त्याच्या पाठीमागचा सोन अभ्यास करून त्याच्या पाठीमाग कोण कोण आहे कुठल्या संघटना आहेत कुठल्या व्यक्ती आहेत त्याचा शोध घ्यावा कठोर त्याला शिक्षा द्यावी एवढीच इच्छा व्यक्त करू जय बिर भारतीय संविधानाचा